नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज दहा मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शकता शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर सात हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे दहा रुपये क्विंटल जाते मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती वर्धा या ठिकाणी जास्तीत दर सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जाते मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती वर सिंधी सेलू या ठिकाणी जास्तीत दर सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे नव्वद रुपये क्विंटल जाते मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीत दर आठ आठ हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी जास्तीत दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकलचा.